अनिश भगत हा कंटेंट क्रिएटर यानं मानवी तस्करीतून सुटलेल्या एका महिलेची व्यथा व्हिडिओच्या माध्यमातून मांडली आहे. पंधरा वर्षानंतर ही महिला आपल्या वेश्या व्यवसायाच्या दलदलीतून सुटली आणि आपल्या कुटुंबियांकडे गेली. तिथं गेल्यावर काय झालं हे अनिश भगतनं व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलंय. व्हिडिओच्या सुरुवातीला संबंधित महिला तिच्या कुटुंबाला भेटण्याची इच्छा व्यक्त करताना दिसते. ती म्हणते, मी गेल्या अनेक वर्षापासून माझ्या कुटुंबाला भेटलेली नाही, मला त्यांना पुन्हा भेटायचं आहे. मी आता वेश्या व्यवसायातून बाहेर आले, ते मला स्वीकारतील. यापुढे जाऊन ती सांगते, काही वर्षापूर्वीच तिच्या वडिलांचं निधन झालं. तिची आई गृहिणी आहे. तिच्या आईला साड्या आवडतात म्हणून घरी जाण्यापूर्वी तिनं आईसाठी साडी घेतली, मोठ्या भावासाठी घड्याळ घेतलं. अनिश भगत सांगतो की ती तिच्या घरी गेल्यानंतर आता ती बाहेर येऊन मला काय सांगते याची उत्सुकता लागली होती, पण रडत रडत ती बाहेर आलेली पाहून मला धक्का बसला. ती म्हणाली, आमच्यासारख्या महिलांबरोबर हेच होतं. अनेक जणी घरी जातात आणि त्यांना घरातले स्वीकारत नाहीत. तिनं कुटुंबासाठी एक पत्र लिहिलं आणि आणलेल्या भेटवस्तूंबरोबर ते घराच्या बाहेर ठेवलं आणि ती मागे फिरली. तिला वाटले आता तिला स्वीकारलं जाईल, मात्र समाजाच्या दबावाखाली तिच्या घरच्यांनी तिला स्वीकारलं नाही.